नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Dream homes या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण की प्रॉपर्टीशी रिलेटेड व्हिडिओज या चॅनलवर कंटिन्यू अपलोड होत असतात. आजची जी प्रॉपर्टी आहे ही नाशिकमधील गंगापूर रोडपासून अगदी हाकेच्या अंतरावर ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. या पूर्ण प्रोजेक्टमध्ये टोटल बारा बंगलो आपणास इथे बघायला मिळतील. बारा बंगल्यांचा हा प्रोजेक्ट आहे. गेटेड कम्युनिटीचा हा प्रोजेक्ट आहे. हा मधील बारा बंगल्यांचा कॉलनी रोड आपण बघू शकतात. पूर्णपणे रेडी पोझिशन आहे. बरेच लोक राहण्यासाठी देखील या प्रॉपर्टीमध्ये, या प्रोजेक्टमध्ये आलेले आहेत. हा जो बंगलो आहे हा जवळपास थ्री बी एच के दोन हजार स्क्वेअर फीटचा बंगलो आहे. मोजकेच बंगलो येथे शिल्लक आहेत. या कॉलनीला दोन्ही बाजूनी आपणास रोड हा बघायला मिळेल. सेफ्टीसाठी गेट देखील आहे. बारा बंगल्यांचा हा प्रोजेक्ट आहे जो नाशिकमधील गंगापूर रोड या ठिकाणी आपणास हा बघायला मिळेल. यामधील एक पूर्ण बंगलो आता आपण बघणार आहोत. समोरील बाजूला एक सेडान कार बसेल एवढी पार्किंग आपणास इथे मिळते. सगळे बंगलो पूर्व पश्चिम फेसिंग आहेत. जवळपास दोन हजार स्क्वेअर फीटचा three B H K with family sitting area असलेला हा बंगलो आहे. या बंगलोची जी साईज आहे थ्री बी एच के दोन हजार स्क्वेअर फीटचा हा बंगलो आहे. देण्यात आलेला आतील बाजूला लिव्हिंगचा स्पेस बघू शकता. लिव्हिंग एरिया वरील बाजूला पी ओ पी फॉल्सिलिंग केलेला आहे. या थ्री बी एच के बंगलोमध्ये जो लिव्हिंग एरिया आपणास मिळतो तो तेरा पॉईंट आठ बाय बारा असा लिव्हिंग स्पेस आपणास येथे देण्यात आलेला आहे. वरील बाजूला पी ओ पी फॉल्सिलिंग आहे. स्पेशियस विंडो देखील मिळते, यामुळे व्हेंटिलेशन चांगले मिळते. यानंतर देण्यात आलेला डायनिंगचा स्पेस, डायनिंग एरिया बघू शकता. Six point four by eight point six असा हा डायनिंग एरिया आपणास लिव्हिंगला लागूनच देण्यात आलेला आहे. या पूर्ण बंगलोचे जे स्ट्रक्चर आहे जी प्लस वन असे या बंगलोचे स्ट्रक्चर आहे. पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी जिना आपणास लिव्हिंग एरियामधून प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. जिन्याच्या खालील बाजूला आपणास बरीच स्टोरेजसाठी देखील जागा ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. जिना पूर्णपणे स्टेनलेस स्टीलमध्ये आपणास येथे बघायला मिळेल. स्टेनलेस स्टीलचे रेलिंग या जिन्याला वापरण्यात आलेले आहे. यानंतर देण्यात आलेला table top wash basin, common वॉशरूममध्ये आतील बाजूला वेस्टर्न कमोड, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि देण्यात आलेला डबल प्लॅटफॉर्ममध्ये आपण किचन बघू शकता. किचनला लागूनच मागील बाजूला जाण्यासाठी देखील जागा ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आठ पॉईंट पाच बाय आठ असा आपणास किचन हा इथे मिळतो.
मागील बाजूला ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील जागा ही प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता बरीच मोठी साईड मार्जिन मागच्या बाजूला देखील आपणास ही मिळते. या बंगलोमध्ये अंडरग्राऊंड जवळपास अडीच हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. टेरेसवर जवळपास दीड हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. पाण्याची कोणतीही कमतरता येथे भासणार नाही. खालील बाजूला एक बेडरूम हा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. हा पहिला बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज आहे ती दहा बाय नऊ पॉईंट एक अशी या बेडरूमची साईज मिळते. दोन विंडो, वरील बाजूला P O P fall ceiling देखील या बेडरूमला आपणास करून देण्यात आलेला आहे. आता या बंगलोच्या पहिल्या मजल्यावर फर्स्ट फ्लोअरला आता आपण जाणार आहोत. हा जिना आपण बघू शकता, अगदी सहजरित्या चढता येईल असा तो बनवण्यात आलेला आहे. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग लावलेले आहे. वरती आल्यानंतर देण्यात आलेला फॅमिली सिटिंग एरिया बघू शकतात. हा जो सिटिंग एरिया आपणास येथे मिळतो तो आठ पॉईंट सात बाय दहा पॉईंट एक असा सिटिंग एरिया येथे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला table top wash basin, common वॉशरूममध्ये western commode, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, अशा प्रकारे हा पूर्ण बंगलो आपण बघू शकता. यानंतर देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे. यानंतर देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे. तेरा पॉईंट पाच बाय आठ पॉईंट सात अशी या बेडरूमची आपणास साईज मिळते. या बेडरूमला आपणास दोन बाल्कन्या मिळतात. कॉलनी रोडला लागून ही चार फुटाची आपणास बाल्कनी मिळते. ती देखील समोरील बाजूला टफन ग्लास देखील आहे. आणि याच बेडरूमला अजून एक दुसरी बाल्कनी देखील आपणास ही येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. ही दुसरी बाल्कनी बघू शकता. ही बाल्कनी स्पेशियस मोठी बाल्कनी मिळते. या बाल्कनी बाल्कनीला देखील समोरील बाजूला टफन रेलिंग ग्लास हा लावून देण्यात आलेला आहे. अशा प्रकारे या बेडरूमला आपणास दोन बाल्कन्या ह्या येथे प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. आता या बंगलोमधील देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम आहे, जो मास्टर बेडरूम आहे. देण्यात आलेला हा तिसरा बेडरूम आपण बघू शकता, जो मास्टर बेडरूम आहे. या मास्टर बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती चौदा पॉईंट दोन बाय नऊ पॉईंट एक अशी या मास्टर बेडरूमची साईज मिळते. या मास्टर बेडरूमला आतील बाजूला अटॅच वॉशरूममध्ये western commode, table top wash basin, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स, अशारित्या पूर्ण हा दोन हजार स्क्वेअर फीटचा बंगलो आहे. यानंतर टेरेसवर जाण्यासाठी देखील जिना आपणास फॅमिली सिटिंग एरियामधून प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. टेरेसवर देखील आपणास दीड हजार लिटर पाण्याची टाकी ही येथे मिळते. अशा प्रकारे नाशिकमधील गंगापूर रोडपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारी ही प्रॉपर्टी आपण बघितली. थ्री बी एच के दोन हजार स्क्वेअर फीटचा हा बंगलो आहे. या बंगल्याची जी किंमत आहे ती मित्रांनो एकाहत्तर लाख रुपये या बंगल्याची किंमत आहे. खरेदी खर्च सोडून प्राइस ही निगोशिएबल आहे. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आपण संपर्क साधू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.